नमस्कार मैत्रिणींनो, पाहुयात पुढील भाग. पूजा सकाळी अलार्म होण्याआधीच उठते आणि अलार्म बंद करते. सनी अजून झोपलेला असतो. त्याला बघून तिला कालचं आठवून अजून रडायला येत होतं. ब्लँकेटची घडी घालत आणि फ्रेश व्हायला जाते. सनी त्याच्या टाईमनुसार उठतो. उठल्यावर बघतो तर सोफ्यावर पूजा दिसत नाही आणि बाथरूममधून आवाज येत असतो. तो पण त्याचं आवरून जिमला जातो. पूजा आंघोळ करून येते. रडल्यामुळे डोळे लाल झालेले असतात. कोणाला कळू नये म्हणून डोळ्यात काजळ घालत असते. तेवढ्यात सनी दार उघडून आत येतो. त्याची नजर चुकवून ती लगेच खाली निघून जाते आणि फ्रेश व्हायला. स्वतःला नॉर्मल करत देवघरात जाते, पाया पडते. तेवढ्यात मोठी आई, अगं आज खूपच लवकर आलीयेस तू, फुले आण आपल्या बागेतून वाहायला. मोठी आई, बरं म्हणून पूजा फुले आणायला जाते. आज नेहमीपेक्षा खूप शांत असते. घरी कोणाला कळू नये म्हणून जास्त बोलत पण नसते. ताई, पूजा जर जास्त वेळ घरात थांबणार असेल तर साडी घालत जा, बाहेर जाताना तुला हवं ते घाल. मोठी आई, बरं. पूजा, वहिनी तू मला इरा म्हणत जा ना, ताई वगैरे नको लावूस, मी लहान आहे ना. इरा, आम्हाला पण आम्ही तुझ्या एवढेच आहे वहिनी. करण राज लांबूनच ओरडून सगळे हसायला लागतात. बरं का पूजा, सगळ्यांना नावाने हाक मार. मोठी आई हसत, हो आई. पूजा थोड्या वेळाने. सगळे झोपायला जातात. पूजा थोडा वेळ स्टडी करून झोपून जाते. दोन दिवस असेच जातात. पूजा सनी एकमेकांना फोन पण करत नसतात. तिसऱ्या दिवशी क्लास संपवून घरी येते तर सनी हॉलमध्ये आजीसोबत बोलत बसलेला असतो. त्याला बघून हसरा चेहरा शांत होतो. खाली मान घालून वर जायला निघते. पूजा, ये ना इकडे. रोज बोलल्याशिवाय वर न जाणारी आज कसं काय चाललीस? आजी हाक मारून बोलावतात. पूजा कसंबसं हसत जाऊन बसते. नाही आजी, ते आज जरा उशीर झाला ना, फ्रेश होऊनच खाली येणार होते. पूजा, बरं बरं जा वर, दमली असणार, फ्रेश होऊन ये, जेवण करू. आजी, ती सनीकडे बघत पण नसते, तशीच उठून वर जाते आवरायला आणि लगेच आवरून येते. सिंपल ड्रेस घातलेला असतो. दोघे शांत जेवत असतात. सनी अधूनमधून बोलत असतो पण पूजा खूपच कमी बोलत असते. पूजा आता आत जाते. आज नेहमीपेक्षा खूप शांत असते. घरी कोणाला कळू नये म्हणून जास्त बोलत पण नसते. थोड्या वेळाने आत येते. आई पण खाली आलेल्या असतात. अगं सनीला त्याचं प्रोटीन शेक अजूनपर्यंत का दिला नाही? मोठी आई आईला बोलत असतात. पूजा, जा पटकन घेऊन वर. मोठी आई. ती आईकडे बघते. त्याचा चेहरा पण शांत असतो, कुठल्यातरी विचारात गडबडलेल्या. बरं एवढंच म्हणून पूजा ग्लास घेऊन जाते. सनी फोनवर बोलत लॅपटॉपवर काहीतरी काम करत असतो. पूजा समोरच्या टेबलवर ग्लास ठेवून लगेच निघून जातो. ती पण त्याच्याकडे लक्ष न करता तो पितो. पूजा खाली येऊन ब्रेकफास्टची तयारी करते. पूजा, राहू दे, राधा करेल. आई, मी करते. आई थोडा वेळ थांबून, यांचा डाएट ब्रेकफास्ट मला नाही जमणार, ते त्यांना करू द्या. पूजा राधाकडे बघून.
बरं कर तू आणि राधा सनीसाठी तू बनव ब्रेकफास्ट. आई. आईला तिचं असं शांत बघून राहूनच आठवत असतं. थोड्या वेळाने सनी खाली येतो ब्रेकफास्टला आणि सगळ्यांसोबत बसतो. आज पूजा जास्त बोलत नसते. सनीकडे नजर वर करून बघत नसते. सनी कंपनीत निघून जातो. खाली आवरून पूजा वर जाते. मम्मीला ताईला फोन करून नॉर्मल बोलते शेवटी प्रणाली हॅलो. पूजा काय झालं? प्रणाली कुठे काय, काही नाही. पूजा मग आज दिवस कुणीकडे उगवला? एवढं साधं बोलतेयस? प्रणाली आता मी इकडे आहे असं कसं बोलणार? हसतच. पूजा हो मी विसरलेच पण तुला काही सर्दी झालीये का? प्रणाली नाही गं का? पूजा आवाज चेंज वाटतोय तुझा. पूजे नक्की ना काही झालं नाही? प्रणाली नाही गं. काय तू? तुझी आठवण आली म्हणून फोन केलाय. पूजा बरं पण दुसरं काय असेल तर सांग. जीजू कुठे आहेत? प्रणाली ते गेले कंपनीत. मी तर रूममध्ये इथे वर आहे म्हणून फोन केला. पूजा बरं व्हिडिओ कॉल कर की. प्रणाली अगं नको मला कामं आहे नंतर कधीतरी करेन. पूजा बरं. प्रणाली ओके चल बाय. पूजा आजपर्यंत तिने प्रणालीसोबत कधीच खोटं बोललेलं नसतं ना कधी काही लपवलं असतं पण आज खूप मोठी गोष्ट लपवली होती. परत रडायला लागली. थोड्या वेळाने शांत होऊन खाली आली. जेवणाची तयारी चालू होती. आजीजवळ जाऊन बसली. काय झालं? आज एवढी शांत का आहेस? तिचा चेहरा बघून आजी काही नाही आजी करमत नाहीये. हळूच. पूजा माहितीये तुला घरी राहायची सवय नाही घरची आठवण येते का? आजी गप्पा चालूये का? मोठी आई आवरून बाहेर आलेल्या असतात. हो पण तू कुठे? पप्पा मित्राकडे जेवायला आहेत. आजी आई पूजा बसतात. काय गं भाग्यश्री काय झालं? तुला पण आठवण येते का घरची? आजी हसत. आई स्मितहास्य करतात. बरं संध्याकाळी मंदिरात चल आमच्यासोबत. बरं वाटेल. आजी बरं जाऊया. येते मी. आई आजीमुळे आई आणि पूजा नॉर्मल बोलत असतात. इकडे कंपनीत जॉन केबिनमध्ये येतो. सनीचा कॉल संपायची वाट बघत असतो. कॉल संपल्यावर सर न्यूज कन्फर्म आहे. जॉन सनी डोळे बंद करून एक दीर्घ श्वास सोडतो. बरं. सनी सर आठ दिवसांनी रिलीज होणार आहे. जॉन रिझन काय सांगितलं आहे? सनी जॉनकडे बघत. स्वतःला दुखापत करून घेतलीये दोन महिने ट्रीटमेंटसाठी. John okay. सनी शांततेत. सर मोठा मंत्री वशिला लावला म्हणून भेटला एवढा वेळ. जॉन बरं. सनी विचार करत आपण प्रयत्न केले तर त्या बाहेर नाही येऊ शकणार. जॉन त्याची गरज नाही येऊ दे बाहेर. सनी तेवढ्यात सनीचा फोन वाजतो. इशाऱ्यातच जॉनला बाहेर जायला सांगतो. बोला. सनी तुला न्यूज कळाली का? अंकुश हो आत्ताच. सनी मग काय करायचं ठरवलंय? अंकुश काहीच नाही. सनी तू वेडा आहेस का? तुला माहीत आहे ती कशीये तरी तू एवढं शांत कसं काय बसू शकतोस? अंकुश चिडून. आतापर्यंत शांत झाली असेल. सनी शांततेत. अशी माणसं कधीच बदलत नाहीत. त्यामुळे तुला प्लॅन करावाच लागेल. नसेल तर मी करेन. अंकुश चिडलेला असतो. नको काही करू नकोस. बाहेर येऊ दे तिला. आणि ह्यावेळेस असं काही करायचा प्रयत्न जरी केला तर माघार माघारी नाही जाणार कधीच ती.
सनी गंभीर आवाजात, बरं काय हेल्प लागली तर सांग. वहिनीला सांगितलं आहे का? अंकुश पूजाचं नाव ऐकून सनी स्मितहास्य करत, नाही अजून तर. सनी कधी सांगणार आहेस? तुम्हाला दोघांना एकत्र बघून ती काहीतरी करेल, रिस्क आहे. अंकुश नाही सांगणार तिला. आणि आम्ही एकत्र नाही फिरत. सनी म्हणजे असं का विचार करत? अंकुश केलाय सगळा बंदोबस्त आणि तुझी वहिनी माझ्याकडे बोलायचं तर सोड बघत पण नाही. हसत सनी काही पण कर पण रिस्क नको घेऊ. स्वतःला शांत ठेवून कर. अंकुश हो हो. तू पण काळजी घे. सनी वहिनी कशी आहे? अंकुश छान आहे. हसतच सनी. दोघे थोडा वेळ बोलतात. संध्याकाळी आई आणि आजी सोबत पूजा मंदिरात जाते. मंदिरात पाया पडून फेरी मारायला जाते. आजी पुढे तर मागे पूजा. आई सोबत असतात. पूजाचा शांत चेहरा बघून आई पूजा काय झालंय का? आई पूजाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. आईच्या काळजात धस्स होतं. सगळं नीट होईल एवढंच बोलून आई पुढे निघून जातात आणि पूजा मागे राहते. त्यांनाही कळत नसतं काय म्हणून कसं म्हणून समजावून सांगायचं तिला. काय गं काय चालू होतं मागे सासूसुनांचं? हसतच आजी काही नाही आई, मला वाटतं पूजाने आता कंपनी परत जॉईन केली पाहिजे. तिला पण घरी बसायची सवय नाहीये आणि क्लास पण खूप दिवस बुडतोय. आई हो गं जायला पाहिजे तिने आता. तिला अभ्यास पण असेल ना? आणि की आजी सनी आणि तिला वेळ पण भेटेल एकत्र काम करणार म्हटलं. तेवढ्यात पूजा देवाच्या पाया पडून त्याच्याजवळ येऊन बसते. पूजा उद्यापासून तू तुझा क्लास आणि जॉब जॉईन कर. खूप दिवस सोडलाय. आई आम्हाला काही घरी बसायची सवय आहे, तुला करमत नाही. आजी हसतच थोड्या वेळाने घरी येतात. इरा कॉलेजमध्ये काय झालं सांगत असते. करण आणि राज तिची मस्करी करत असतात. पूजा पण सगळं विसरून त्यांच्यासोबत गप्पा मारत असते. थोड्या वेळाने सनी येतो. त्यांची मस्ती गप्पा बघून त्याला छान वाटलं. लांबूनच सनीला बघून दादा सांग ना ह्या दोघांना. इरा सनीला म्हणते. सनी जवळ येत, तुम्हाला स्टडी नाहीये का? हो तिला त्रास नका देऊ. सनी करण राजकडे बघून, आम्ही आत्ताच आलोय, थोडा वेळ रिलॅक्स होतो. राज आणि थोड्या वेळाने करण जातो. आम्ही स्टडीला. करण पूजा एवढा वेळ हसत खेळणारी सनीला बघून शांत होते. खाली मान घालते. इराकडे बघून मी आलेच म्हणून किचनकडे निघून जाते. सनी फ्रेश व्हायला रूममध्ये जातो. पूजा सनीला जेवायला बोलव. आजी बरं म्हणून जाते. सनी रूममध्ये मोबाईल बघत बसलेला. जेवायला बोलवले पूजा. एवढंच बोलून उत्तर न ऐकता निघून जाते. सनी तिच्या मागेच येतो. सगळे जेवायला बसतात तेव्हा सनी सनीला कळतं उद्यापासून पूजा कंपनी जॉईन करणार आहे. टीनाचा अपघात झालाय कळालं का तुला? काका हो मला कालच कळाले. सनी बरं उद्या जाऊन भेटून ये. काका हो जाईन सकाळी.
सनी, बरं माझी मीटिंग आहे नाशिकला, उद्या दुपारी जाईन, दोन दिवस राहावं लागेल. सनी, अरे मग पूजाला पण घेऊन जा. आजी, आजी मी कामासाठी चाललोय. सनी, तिकडे जाऊन ती बोर होईल मग. मोठी आई, बरं जाऊदे. पूजा त्याची बॅग पॅक कर. आजी, बरं. एवढं पूजा बोलते. जेवण झाल्यावर सगळ्यांसोबत थोडं फिरून रूममध्ये झोपायला जाते. सनी अजूनही आलेला नसतो. ब्लँकेट घेऊन सोफ्यावर जाऊन झोपते. सनी रूममध्ये येतो. पूजा झोपलेली असते. बॅग भरून ठेवते आणि बेडवर जाऊन झोपते. सकाळी नेहमीप्रमाणे पूजाचा अलार्म वाजते आणि ती उठते तर तो पण उठलेला असतो. तो पण त्याचं आवरायला जातो. आज कंपनीत जाणार म्हणून पूजाने लवकर सगळं आवरलेलं असतं. ब्रेकफास्ट बनवून तिचं आवरायला रूममध्ये जाते. सनी फोनवर बोलत आरशासमोर शर्टचं बटन लावत असतो. पूजा आत येते. दोघांची एक नजर एकमेकांवर आरशातूनच पडते. लगेच मान खाली घालून तिचं आवरायला आत जाते. सनी त्याचं आवरून खाली येतो. ब्रेकफास्ट करायला बसतो. पूजा पायऱ्यांवरून येताना दिसते. सनी बघत असतो. ती तिच्या विचारात येत असते. युनिफॉर्ममध्ये स्मार्ट दिसत असते. शर्ट इन केलेला असतो. एका हातात वॉच, एका हातात लॅपटॉपची बॅग असते. केसांची पोनी असते. करण लांबूनच, वहिनी स्मार्ट दिसते. सनी एक नजर त्याच्याकडे बघतो. करण लगेच मान खाली घालून ब्रेकफास्ट करायला लागतो. पूजा पण सगळ्यांसोबत ब्रेकफास्ट करायला बसते. सनीचा ब्रेकफास्ट झाला की तो लगेच उठतो. अरे लगेच उठलास? आजी, माझं झालं, मला उशीर होतोय, निघायचं आहे. सनी, थांब थोडा वेळ, पूजाचं होऊ दे, दोघे एकत्र जा. आजी, बरं लवकर आवरायला सांग. म्हणून सनी बाहेर जातो. पूजा पटकन खाऊन उठते. अगं तू काय उठते लगेच, तो थांबलाय, हळूहळू खा. आई, नाही आई झालं माझं, उशीर होतोय. पूजा, बरं दुपारी टिफिन पाठवते, एकत्र जेवण करा. मोठी आई, बरं म्हणून देवाच्या, सगळ्या मोठ्यांच्या पाया पडते. नीट जा, प्रगती करा. आजी, सगळे आशीर्वाद देतात. सनी इकडे तिकडे फिरतच बोलत असतो. ती पटकन जाऊन गाडीत बसते. लवकर आवरता येत नाही का तुला? सनी नेहमीच्या चिडून पण थंड आवाजात काहीच बोलत नाही. खाली मान घालून ती शांत असते. तो पण जाऊदे म्हणून शांत बसतो. ड्रायव्हरला सांगतो हॉस्पिटलकडे गाडी घे. थोड्याच वेळात हॉस्पिटलसमोर गाडी थांबते. सनी तिला काहीही न बोलता उतरून हॉस्पिटलमध्ये जातो. सनी गेला तसा दोन मिनिटात त्यांचा दुसरा फोन वाजायला लागतो जो की गाडीत विसरलेला असतो. कट होतो, परत वाजतोय बघून काहीतरी इम्पॉर्टंट असेल म्हणून मोबाईल घेऊन त्याच्यामागे हॉस्पिटलमध्ये जाते तर सनी इकडे दुसऱ्या फ्लोअरवर जाताना दिसतो. ती पण त्याच्यामागे जाते. नंतर तिला रूममध्ये जाताना दिसतो.
दोन मिनिटात ती पण पोहोचते. पण दार उघडं असतं म्हणून दरवाजात जाते तर सनी उभा असतो. टीना बेडवरच बसून त्याला त्याच्या हातात हात देऊन रडत असते. सनी एका हाताने तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करत असतो. सनी, मी सांगणार होते ना आपल्याबद्दल, मग का थांबला नाही तू? मी किती दिवसांपासून तुझी वाट बघते माहिती होतं ना तुला? मग तू असं कसं करू शकतोस? कसं? तू कोणत्याही मुलीशी लग्न करू शकतोस? तुझ्या मनाविरुद्ध केलं ना तू लग्न, खरं सांग? टीना हुंदके देऊन रडत होती आणि सनी काहीही न बोलता फक्त तिच्या डोक्यावरून हात फिरवून तिला शांत करत होता. तेवढ्यात तिला दरवाजात उभी पूजा दिसते. ही कोण आहे इथे? काय करते? तुझी हिंमत कशी झाली? टीना पूजावर ओरडते. सनी पण बघतो. पूजा दारात उभी असते. तिच्या हातात त्यांचा मोबाईल असतो. भानावर येऊन लगेच स्वतःला सावरत पुढे होऊन, I am sorry, हा मोबाईल मी द्यायला आले होते. म्हणून सनीच्या हातात मोबाईल देते. अजूनही टीनाने सनीला सोडलेलं नसतं. पूजा दारात जाते. तू कोण आहेस आणि हा मोबाईल तुझ्याकडे कसा? चिडून टीना, सर गाडीत मोबाईल विसरले होते आणि हो मी एम्प्लॉई आहे. पूजा सनीकडे बघत म्हणते आणि लगेच निघून जाते. परत टीना रडायला लागते. का केलंस तू असं टीना? टीना शांत हो आणि माझं लग्न झालंय लक्षात ठेव. सनी तिला शांत करतो. इकडे पूजाला हा दुसरा धक्का बसलेला असतो. हे आणि टीना पाहिजे एकत्र आहे म्हणून यांना मी आवडत नाही म्हणून डिवोर्स विचार करत आहेत का? करतच बाहेर जाते. तिला पायऱ्यांवरून येताना धक्का लागतो. ती पडणारच तिचा हात धरत कोण आहे बघते तर राकेश असतो. हे हळू. राकेश, सॉरी. पूजा बोलतच हात सोडून घेते. इकडे कसं काय? राकेश, काम होतं. सॉरी पण मला कंपनीत जायला उशीर होतोय म्हणून तिकडून निघून जाते. राकेश मनातच, आज नेहमीपेक्षा खूप शांत वाटते. या टीनाच्या ॲक्सिडेंटमुळे हिला पण विसरलो, यापुढे असं करून जमणार नाही म्हणतच टीनाच्या रूमकडे जातो. पूजा बाहेर येऊन गाडीतून बॅग घेते. ड्रायव्हरला सांगते, मला उशीर होतोय, मी कम कम बुक करून जाते कॅब बुक करून जाते, तुम्ही सरांबरोबर या. पूजा, ओके मॅम. ड्रायव्हरकडे पूजा निघून जाते. थोड्या वेळाने सनी बाहेर येतो. गाडीत बसतो तर पूजा दिसत नाहीये बघून ड्रायव्हर, सर मॅम उशीर होतोय म्हणून कॅब बुक करून जाते बोलल्यात. मला तुमच्यासोबत थांबायला सांगितलं. बरं चल. सनी शांततेत म्हणतो. सनी कंपनीत येतो त्याचं काम करत बसतो. पूजा तिचं काम करत बसते. दुपारी लंच ब्रेक होतो. ड्रायव्हर टिफिन घेऊन येतो. माझी बॅग आणली ना सनी? हो सर. ड्रायव्हर, ठीक आहे. अर्ध्या तासात निघू. सनी. सनी लगेच जेवण करून निघतो. इकडे पूजा कॅन्टीनमध्ये ऐश्वर्या आणि सोनालीसोबत कॅन्टीनमधून ऑर्डर करताना बघून, पूजे टिफिन नाही का आणला? ऐश्वर्या: आणला असेल पण केबिनमधून घेऊन यावा लागेल आणि मूडपण नाही घरचं काही खायचा. पूजा: हा खूप दिवस झाले घराचं खातेय, चल मी पण आज कॅन्टीनमध्ये ऑर्डर करते. सोनाली कॅन्टीनमध्येच ऑर्डर करून तिघीही खातात आणि आपल्या कामाला जातात. सनी एअरपोर्टला गेलेला असतो. कामामुळे पूजा सगळं विसरून जाते. तिघी संध्याकाळी पार्किंगमध्ये बोलत येतात. पूजे आता कसं जाणार? सोनाली तेवढ्यात ड्रायव्हर दार उघडतो. गाडीकडे हात दाखवून चला जाते मी. बरं. ऐशू तुझा स्टॉप माझ्या क्लासच्या रस्त्यात येतो चल सोडते. पूजा: नाही मी जाईन. ऐश्वर्या: गप्प उशीर होईल तुला बस पटकन. म्हणत ऐश्वर्याला गाडीत बसवते आणि ड्रायव्हरला स्टॉप सांगते. ऐशू उद्यापासून रोज मी तुला स्टॉपला सोडत जाईन. माझा क्लासपण तिकडेच आहे ना. पूजा: नको गं. ऐश्वर्या: काय नको? माझं ऐकणार नाही का? पूजा: हो गं पण. ऐश्वर्या: पण बिन काही नाही. मी काही ऐकणार नाही तुझं. पूजा थोड्या वेळानं ऐश्वर्याला सोडून क्लासमध्ये जाते. क्लासमध्ये एक मैत्रीण आलेली असते. आज खूप दिवसातून आलीस? मीरा: हो गं ऐक ना मला मागच्या दहा दिवसाचे नोट्स देशील? मी तुला सगळे उद्या प्रिंट करून देते प्लीज. पूजा: अगं प्लीज काय म्हणतेस देते की. वाटलं तर मी तुला प्रॅक्टिकल पण शिकवेन. हसत मीरा: Thank you अगं मला तर टेन्शन आलेलं. तुला वेळ असेल तेव्हा सांगत जा मी थांबत जाईन. पूजा: it's okay गं असंही क्लासमध्ये कोणाशी जास्त बोलू वाटत नाही. तू, मी एकसारखे वाटतो. तू पण जास्त बोलत नाही कोणाशी नोटीस केलंय मी. मीरा हसतच. दोघी दुसऱ्या भेटीत चांगल्या मैत्रिणी झाल्या. क्लास सुटल्यानंतर गप्पा मारतच बाहेर आल्या. रस्त्याच्या पलीकडे जॉन गाडीला टेकून उभा असतो. हे तो बघ ना किती डॅशिंग आहे. असा पाहिजे बॉयफ्रेंड. मीरा हसतच. पूजा बघते तर जॉन असतो तो. मीराकडे बघून फक्त हसते. मीरा स्कूटी काढते. बरं तू कसं जाणार आहे? मीरा: मला घ्यायला येतील तू जा. पूजा: बरं चल बाय. मीरा निघून जाते. पूजा रोड क्रॉस करून गाडीजवळ येते. तिला वाटतं सनी घ्यायला आलाय पण तिथे जॉन आणि ड्रायव्हर असतात. ती आत जाऊन बसते. थोड्या वेळात तिला घरी सोडतात. सर मॅमना सोडलंय घरी. John okay. Sunny पूजा कपडे बदलून साडी घालून खाली येते. आज सगळ्यांसोबत गप्पा मारत असते. बरं झालं हिला कंपनी जॉईन करायला लावली. तोच तो विचार तर करत बसणार नाही आई मनातच. जेवण झालं की बाहेर सगळ्यांसोबत फिरत असते. आई म्हणतात पूजा जा जरा इराला इंटरनेटवरून उत्तरं शोधून देत मदत कर. मध्येच इरा: वहिनी तू दादाला घाबरते का? इरा. पूजा फक्त हसते. सांग ना वहिनी. इरा: आधी आपण स्टडी करू मग आपल्या गप्पा. मला थोड्या वेळात लगेच झोप लागेल मग राहिला तुमचा स्टडी. पूजा हसतच. नाही नाही परवा माझी टेस्ट आहे उद्या मला स्टडी करायचा आहे. इरा. दोघी परत स्टडी करत बसतात. थोड्या वेळाने वहिनी: जा तू, तुला झोप आली. दादा पण वाट बघत असेल. इरा डोळा मारून, हां मला झोप आली चला जाते. तुम्ही पण जास्त जागू नका. पहाटे करा अभ्यास लक्षात राहील. पूजा म्हणतच दारापुढे पुढे करत जाते. रूममध्ये सनी असताना जाणं म्हणजे भीतीचं वाटत असते. परत तो विषय काढला तर. स्वतःशी बोलतच रूममध्ये जाते. अजून सनी आलेला नसतो वाटतं पण तेवढ्यात बाथरूममधून सनी बाहेर येतो. लगेच खाली बघून फ्रेश व्हायला बाथरूममध्ये जाते. बाहेर येते तर तो गॅलरीत उभा असतो. दार बंद केलेलं असतं. तिचं ब्लँकेट घेऊन सोफा ॲडजस्ट करून सोफ्यावर जाऊन झोपतो. सनी आत येतो तर ती मोबाईल बघत असते. ती बेडवर जाऊन झोपते. थोड्या वेळात दोघे दमल्यामुळे लगेच झोपी जातात. दुसऱ्या दिवशी आज परत तिला सनीसोबत जावं लागणार होतं. दोघं त्यांचं आवरून वेळेत निघाले. एकाच गाडीत थोडा वेळ पुढे गेल्यावर पूजा ड्रायव्हरला, दादा पुढे थांबवा. ड्रायव्हर गाडी थांबवतो. पूजा उतरते. तुम्ही जा मला उशीर होईल काम आहे. पुढचं काहीच न ऐकता निघून जाते. ड्रायव्हर सनीकडे बघतो. पुढे जाऊन थांब. सनी पूजा गेली तिच्या विरुद्ध दिशेला गाडी थांबवतात तर पूजा पाच मिनिटांनी कॅबमध्ये बसून जाते. सर गाडी घेऊ पुढे? ड्रायव्हर हम्म. सनी सनीला राग येतो त्याच्या गाडीतून उतरून कॅबमध्ये बसून गेली म्हणून. थोड्या वेळात पूजाच्या पाठोपाठ सनी कंपनीत पोहोचतो. लिफ्टमध्ये नुकतीच पूजा जाते. सनी लगेच मागे जातो. लिफ्टमध्ये तो आलेला बघून ती लिफ्ट थांबवून बाहेर येते आणि स्टेप्स घेऊन वर चालत जायला निघते. पूजा आता सनीला पूर्णपणे टाळते. दोघे आपल्या कामाला निघून जातात. दुपारी सनीच्या केबिनमध्ये पूजा येते. तिथे आधीच सानिका पूजाची सिनियर तिथे उभी असते. ते बघून सॉरी मी नंतर येते म्हणून पूजा माघारी जाणार एक मिनिट थांब. सनी सानिकाला काम सांगतो ती आयपॅडवर करत असते. सनी पूजाकडे बघून काय काम होतं? सनी सानिकाकडे बघते नंतर सनीकडे बघून हळूच ते पर्सनल काम होतं. पूजा तरीही सानिका ऐकते आणि तिच्याकडे बघायला लागते. सनी सानिकाला बाहेर जायला सांगतो. हिचं पर्सनल काय काम सरांकडे मनातच म्हणत सानिका बाहेर जाते. पूजा एक ॲप्लिकेशन समोर ठेवते. त्यात लिहिलेलं असतं की तिचा टाईमच्या अर्धा तास लवकर येऊन अर्धा तास लवकर जाईन. कंपनी जास्त टाईम ॲडजस्ट करू शकत नाही म्हणून अर्धा तास करते तिच्याकडे बघत. हे गरजेचं आहे का? सनी: हो म्हणजे आपण वेगळं येऊ शकतो आणि आपलं लग्न झालंय हे कोणाला सांगायची गरज पण नाही लागणार. जर तुम्ही ॲप्लिकेशनवर सिग्नेचर दिली तर मिस्टर रमन काही विचारणार नाही. पूजा सनी काहीही न बोलता सिग्नेचर देतो. सानिका आत येते. परत त्यांचं काम चालू होतं. पूजा आठव्या फ्लोअरला मिस्टर रमनच्या केबिनमध्ये.
May I come in sir? Pooja: ये, बस ना. Mister Raman: Sir, application. Pooja Raman application वाचतात. काही प्रॉब्लेम आहे का? मिस्टर रमन: नाही सर, पण ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करा एवढीच रिक्वेस्ट. मी सरांची सिग्नेचर पण आणलीय. पूजा: ओके, मी सरांची सिग्नेचर आहे मग ॲक्सेप्ट करावं लागणार. हसतच, मिस्टर रमन: सर. सर तुम्हाला बरं आहे ना? खूप दिवस सुट्टीवर होतात. पूजा: आता बरंय मी. By by the way congrats, लग्न केलं समजलं. Raman: Thank you sir. Pooja. Pooja तिच्या कामाला निघून जाते. थोड्या वेळाने मिस्टर रमन सनीच्या केबिनमध्ये येतात. मी आत्ताच तुम्हाला फोन करणार होतो. कशी आहे तब्येत आता? सनी: आता बरं वाटतंय म्हणून ऑफिस जॉईन केलं. सारखं झोपून राहिलं की अजून आजारी वाटायला लागतं. मिस्टर रमन: काळजी घ्या काका. अजून सुट्टी पाहिजे असेल तर घ्या, पण रिलॅक्स राहा. सनी इकडे आल्याशिवाय करमत नाही. सगळे कामं करतात. एखादा सिरियस प्रॉब्लेम असेल तरच मी जातो. मिस्टर रमन: बरं बरं, काळजी घ्या. तरीही दगदग नका करू. सनी काळजीने: अरे सॉरी, तुझ्या लग्नाला आलो. मिस्टर रमन: तुम्ही आजारी होतात म्हणून आला नाही. मी समजून घेतो. सनी पूजाने दिलेलं ॲप्लिकेशन पुढे करत. पूजाला परमिशन दिली तू? असं केलं तर बाकीचे एम्प्लॉई पण असं करतील. मिस्टर रमन: मी फक्त तिलाच दिलीये. बाकीच्यांना का देऊ? सनी. मिस्टर रमनला वाटतं की सनी तिच्यात इंटरेस्ट घेतोय म्हणून असं बोलतो. सनी: मी फक्त एवढंच म्हणेन, तिचं लग्न झालंय हो माहितीये, साधी, सरळ, कामाच्या बाबतीत प्रामाणिक आहे. पण. मिस्टर रमन: पण काय? सनी आता डायरेक्ट बोलतो, तू माझ्या मुलासारखा आहेस. तिच्यात इंटरेस्ट नको घेऊस. तिच्या नवऱ्याला काय वाटेल, तिला जॉब सोडावा लागेल, तिचं करिअर बरबाद होईल. खूप हुशार आहे, लवकर शिकते सगळं. मिस्टर रमन तळमळीने एका दमात बोलतात. काका शांत व्हा, हे पाणी प्या. सनी त्यांना पाणी देतो. शांत करतो. सनी स्मितहास्य करतो हे बघून आतापर्यंत सनीला कळालं होतं मिस्टर रमन कोणत्या अर्थाने बोलतायत. तुला कळतंय ना मी काय म्हणतोय? मिस्टर रमन: तुम्ही समजता असं काही नाहीये. सनी: सॉरी बेटा, मला वाटलं म्हणून मी बोलत गेलो. खरंच खूप प्रामाणिक आहे ती मुलगी कामाबद्दल. माझा मुलगा असता तर मी तिला लग्नासाठी नक्की विचारलं असतं. मिस्टर रमन रिलॅक्स होऊन हसत. सनी स्मितहास्य करत असतो. अरे हो, विचारायचं राहिलं. तुझी बायको काय करते? नाव काय तिचं? मिस्टर रमन. सनी शांत होऊन, पूजा समरसिंग देशमुख. सनी दोन मिनिटं मिस्टर रमन ब्लॅ ब्लँक होतात. नंतर, कोणत्या कंपनीत काम करते का? मिस्टर रमन: हम्म, आपल्या कंपनीत. सनी. आता मिस्टर रमन पूर्ण ब्लँक होतात आणि शांत बसतात. सनी त्यांना पाणी देतो. मी आता बोलत होतो ती पूजा? मिस्टर रमन: हो.
सनी, मग तिने मला सांगितलं का नाही? मिस्टर रमण, अजून आम्ही कंपनीत नाही सांगितलंय कोणाला, तुम्ही पण सांगू नका. सनी, बरं बरं नाही सांगत. बाय the way congrats, दोघे मस्त कपल आहात. Like a made for each other. हसतच mister Raman बोलत दरवाजात जातात. तेवढ्यात सनी, काका अजून एक हां. बोल ना बेटा. मिस्टर रमण, पूजाला पाहिजे तेव्हा सुट्टी घेऊ दे. तुम्ही अप्रूव्हल देत जा, नंतर मला सांगत जा. सनी, कंपनीच्या मालकिणीला मी काही सुट्टी देणार? तरीही तू म्हणेल तसंच करेन मी. रमण म्हणून निघून जातात. प्रेक्षकांनो, असा होता आजचा भाग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता पाहूयात पुढील भाग. प्रेक्षकांना थोडं समजून घ्या, माझ्याकडून थोडं मिस्टेक होत आहेत, पण ठीक आहे, ही सुरुवात आहे, पुढे मी नक्कीच चेंज करेल. पण मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तेव्हा एक लाईक आणि सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. धन्यवाद.